हॅलो फ्रेंड, मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या मिनी व्लॉगमध्ये. आज आहे 15 ऑगस्ट. बाजूच्या बिल्डिंगमध्ये राष्ट्रगीत चालू होतं, त्याच्यामुळे स्वयंपाक करता करता मी सावधान स्थितीत उभा राहिले. त्यानंतर परत स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. किचनमध्ये काम करता करता अशा छोट्या मोठ्या गोष्टी तर होतच असतात. म्हणून प्रत्येक स्त्री ते लागलेलं दुखलं खुपलं ते सगळं विसरून जात आपल्या कामाला सुरुवात करत असते. आज 15 म्हणून मिस्टरांची फर्मा आज गोडाचा शिरा बनव. तर रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर काजू बदाम बारीक करून मी त्याच्यामध्ये टाकलेले आहे. त्याच्यानंतर त्यात पाणी वतायचं आणि नंतर परत उकळी त्यामध्ये भाजलेला रवा सोडून द्यायचा, साखर टाकायची आणि आपला शिरा तयार होईल. तर आज 15 ऑगस्ट मला लहानपणीची आठवण आली की आम्ही शाळेत जाताना कसं 15 ऑगस्टला कसं तयारी करायचं. पहाटे उठून मम्मीला सांगायचं की मम्मी मला उठव बरं का, आम्हाला लवकर शाळेत जायचंय. त्यात आंघोळीला लाईन असायची, पहाटे पूर्ण गडबड असायची. आवरून आम्ही जायचो शाळेत. शाळेत गेल्यानंतर प्रभात फेरी, राष्ट्रगीत, झेंडावंदन, इतर कार्यक्रम आणि शाळेत वाटलेला खाऊ याची खूप आठवण. गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त आठवणी. तर वेदांतनी काढलेलं भगतसिंगचं चित्र कसं आहे नक्की सांगा कमेंट करून.